रव्याचे बिना पाकातले लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. एकच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. दुसरी वाटी ह्याला आधी कोरडाच आपल्याला मंद गॅसवर दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनटं रवा भाजल्यानंतर आता आपण ह्याच्यात तूप टाकायचं आहे. हे एक वाटी तूप आहे. साधारण वजनी प्रमाण हे दीडशे ग्रॅम इतकं तूप आहे आणि रवा माझा दोनशे ग्रॅम होता, दोन वाट्या. आता परत तुपामध्ये अगदी छान खमंग आपल्याला बारा ते पंधरा मिनटं रवा आपल्याला ह्याच्यात भाजायचा आहे. त्यामुळे मग छान रवा भाजला गेला की आपले लाडू खाताना कचकच लागत नाही रव्याची आणि छान अगदी मऊ, जसे पाकातले लाडू आपल्याला अगदी तोंडात टाकल्यावर मऊ वाटतात तसेच हे लाडू होतात. त्यामुळे रवा चांगलं भाजणं अगदी आवश्यक आहे. मंद गॅसवर अगदी बारा ते पंधरा मिनटं रवा आपल्याला भाजायचा आहे. एकदा छान आपला रवा भाजला गेलेला आहे. अगदी दहा बारा मिनटं मी मंद गॅसवर याला तुपात भाजलेला आहे. तुम्ही बघा कलर पण चेंज झालेला आहे आपला आता रव्याचा आणि अगदी छान सुगंध सुटलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला दुसऱ्या बाजूला ठेवायचं आहे थंड व्हायसाठी किंवा एका ताटात काढून ठेवायचं आहे, नाहीतर मग आणखीन हा भाजला जाईल आणि कलर लाल होईल. त्याला आपण आता एका ताटात काढून ठेवूया. रवा आपला भाजला होता तो बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला होता तीच वाटीने आपण पाऊण कप ते एक कप, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी आपण हे साखर याच्यात मिक्स करायची आहे, पिठी साखर. मी साधी साखर ही मिक्सरला लावून दळून घेतलेली आहे. बाजारात जी रेडीमेड मिळते साखर ती घेतली तरी चालेल. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला हे.
तर हे चांगलं मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून काढायचं आहे, म्हणजे चांगली साखर एकजीव होईल आणि आपल्याला लाडू वळायलासुद्धा चांगली मदत होईल. अगदी बारीक रवा असेल तरीसुद्धा हे आपण ही स्टेज महत्त्वाची आहे. सगळं मिश्रण माझं मिक्सरमधून काढून झालं आहे आणि थंड देखील झालेलं आहे आता हे बऱ्यापैकी. आता आपण ह्याला लाडू वळायला घेऊया. जे तूप उरलं होतं ते मी थोडं गरम केलेलं आहे. थोडं गरम तूप टाकायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे अगदी लाडू आपले मऊ होतात. आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर आपण शोसाठी एक पिस्ता आणि एक मनुका आपण लावू शकता इथे. सुरुवातीला तुम्हाला नरम वाटेल अगदी लाडू, पण जसं जसं ते, ते आपण लावलेलं तूप आहे ते थंड झालं की अगदी व्यवस्थित तो सॉफ्ट होईल आणि तसाच पूर्ण राहील. हे बघा, अशा प्रकारे सगळे लाडू आपल्याला करायचे आहेत. सगळे लाडू आपले करून झालेले आहेत. अजिबात बसकेही नाहीत आणि टणकही नाहीत, अतिशय मऊ आणि अगदी टेस्टला पण सुंदर. आणि हे बघा, अगदी तोडल्यावर पण त्याचा भुगा होत नाही, अगदी सॉफ्ट. आणि आता अजूनही तूप हे गरम आहे म्हणून याचे जास्त सॉफ्ट वाटत आहे. जसं जसं तूप थंड होईल अगदी मस्त शेप देतील हे लाडू. आणि नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.